नमस्कार मित्रांनो मित्रांनो वटपौर्णिमा दोन हजार पंचवीस हा पवित्र सण दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार दिवशी ज्येष्ठ पौर्णिमेच्या शुभयोगात साजरा केला जाईल. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्याकरिता वटवृक्षाची पूजा करून सत्यवती सावित्रीच्या अखंड पतिव्रताच्या परंपरेचे स्मरण करतात. वटपौर्णिमा म्हणजे काय? वटपौर्णिमा हे हिंदू धर्मातील एक पवित्र स्त्रीव्रत आहे, जे ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला साजरे केले जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्याच्या कामनेने वटवृक्षाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा आणि उपवास करतात. या दिवशी सावित्रीने यमराजापासून आपले पती सत्यवानाचे प्राण परत मिळवले होते, त्याच पौराणिक कथेला अनुसरून व्रत केले जाते. पौराणिक पार्श्वभूमी. सावित्री सत्यवान कथा. सावित्री ही मद्र देशाच्या राजाची मुलगी होती. ती अत्यंत रूपवती, बुद्धिमान आणि धीरवान होती. विवाहासाठी तिने स्वतःचा वर निवडायचा निर्णय घेतला. भ्रमंती करत असताना तिला सत्यवान नावाचा एक तरुण वनात राहणारा गुणी आणि धर्मशील युवक भेटला. सत्यवान जरी राजपुत्र होता तरी त्याच्या वडिलांचे राज्य गमावल्यामुळे ते कुटुंब जंगलात राहत होते. सावित्रीने सत्यवानाला वर म्हणून निवडले, पण नारद मुनींनी सावित्रीला सांगितलं की सत्यवान केवळ एक वर्ष जगेल. तरीसुद्धा सावित्री आपल्या निश्चयावर ठाम राहिली आणि तिने सत्यवानाशी लग्न केले. लग्नानंतर एका वर्षाने सत्यवानाला झाडासाठी लाकूड तोडताना चक्कर आली आणि तो मरण पावला. यमराज त्याचा प्राण घेऊन जात असताना सावित्री त्याच्या मागे चालू लागली. यमराजांनी तिला परत जाण्यास सांगितले, पण तिच्या शुद्ध भावनेने आणि धर्मज्ञानाने प्रभावित होऊन त्यांनी तिला वर मागण्याची परवानगी दिली. सावित्रीने बुद्धिपूर्वक पहिले काही वर मागितले, तिच्या सासऱ्यांचे राज्य परत मिळावे, शंभर पुत्रांची आई व्हावी इत्यादी. जेव्हा यमराजांनी हे सर्व वर दिले तेव्हा त्यांनी लक्षात आले की सत्यवान परत न दिल्यास तिचे वर पूर्ण होणारच नाही. शेवटी यमराजाने सत्यवानाला जीवनदान दिले. सत्यवान सावित्रीच्या कथेतील सावित्रीचे धैर्य, प्रेम आणि धर्मनिष्ठा आजही पतिव्रता स्त्रीचे प्रतीक मानली जाते. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून सावित्रीसारखे अखंड सौभाग्य लाभावे यासाठी व्रत करतात. व्रत विधी. पूर्वतयारी. वटपौर्णिमेच्या दिवशी पहाटेच उठून स्नान करून शारीरिक शुद्धता राखावी.
पण यासोबतच मनाचीही शुद्धता अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मनात श्रद्धा, भक्ती आणि पतीविषयी कृतज्ञतेची भावना जागवावी. स्नानानंतर स्वच्छ, पारंपरिक आणि शक्य असल्यास नवीन वेशभूषा परिधान करावी. विवाहित स्त्रिया मंगलस्नान करून पारंपरिक साडी, कुंकू, बांगड्या, गजरा, मंगळसूत्र, पायात जोडवे आणि इतर सौभाग्यचिन्हे धारण करून देवीसमान स्वतःला सजवतात. ही सजावट फक्त बाह्य नसते, ती आपल्या प्रेम, निष्ठा आणि जीवनशक्तीचे प्रतीक असते. व्रत ही केवळ एक धार्मिक क्रिया नसून पतिव्रतेच्या संकल्पशक्तीचे आणि स्त्रीच्या धैर्यशील प्रेमाचे प्रतीक असते. त्यामुळे पूर्वतयारी करताना फक्त बाह्य नव्हे तर अंतःकरणानेही त्या देवीसारख्या रूपात स्वतःला सजवणे हे या विधीचे खरे गूढ आहे. पूजन साहित्य. वटपौर्णिमा पूजनासाठी विविध पूजा साहित्याची आवश्यकता असते. प्रमुख घटक म्हणून वडाचे झाड किंवा त्याची फांदी, पूजेसाठी हळद, कुंकू आणि अक्षता, तसेच वडाभोवती गुंडाळण्यासाठी लाल धागा किंवा सावत्र वापरले जाते. अर्पणासाठी फुलं, फळं, सुपाया आणि पूजनासाठी पाण्याने किंवा तांदळाने भरलेला कलश ठेवला जातो. सत्यवान सावित्री कथा सांगताना त्यांची मूर्ती किंवा चित्र पूजनस्थळी ठेवले जाते. नैवेद्य म्हणून पुरणपोळी, केळ, खोबरं अर्पण केले जातं, तर अगरबत्ती, दिवा आणि तूप पूजेमध्ये वापरले जातात. कथेच्या वाचनासाठी सत्यवान सावित्री व्रतकथेचं पुस्तक किंवा छापील प्रत उपयुक्त ठरते. पूजा विधी. एक. वडाच्या झाडासमोर आसन घ्या. दोन. झाडावर पाणी घाला व हळदकुंकू लावा. तीन. वडाभोवती सुताचा दोरा सात, अकरा किंवा एकवीस वेळा गुंडाळा. चार. फुलं, फळं, सुपाऱ्या अर्पण करा. पाच. सावित्री सत्यवान कथा वाचा किंवा ऐका. सहा. मनोभावे प्रार्थना करा. माझ्या पतीला दीर्घायुष्य, आरोग्य आणि सौख्य लाभो. सात. नैवेद्य अर्पण करा. आठ. शेवटी आरती करा आणि व्रत पूर्ण करा. उपवास नियम. दिवसभर निर्जळी उपवास केला जातो, पाणी न घेता. काही स्त्रिया फळांचा आहार घेतात. संध्याकाळी पूजन केल्यावर उपवास पूर्ण केला जातो. व्रताचा आध्यात्मिक अर्थ. वटपौर्णिमा व्रताचा आध्यात्मिक अर्थ अत्यंत गूढ आणि प्रेरणादायी आहे. हे व्रत पतिव्रता धर्माचं प्रतीक असून ते सावित्रीसारखी निष्ठा, धैर्य आणि समर्पण शिकवते. तसेच हे एक वृक्षपूजन म्हणजेच निसर्गपूजन आहे, जिथे वडाच्या झाडात त्रिदेवांचे, ब्रह्मा मुळात, विष्णू खोडात आणि शिव फांद्यात वास्तव्य मानले जाते. याशिवाय हा सण सामाजिक एकात्मतेचेही प्रतीक आहे, कारण या दिवशी स्त्रिया एकत्र येऊन श्रद्धेने पूजन करतात आणि आपसात प्रेम, संवाद व सौहार्द वाढवतात. विशेष मंत्र जपासाठी ओम नमः वट वृक्षाय सत्यवान सहित सावित्र्यै नमः.
हा जप वडपूजन दरम्यान किंवा प्रदक्षिणा करताना करता येतो. वटपौर्णिमा हे केवळ एक व्रत नाही, ती आहे नात्यांमधील निस्सीम श्रद्धा, ती आहे प्रेमातली निःशब्द ताकद आणि ती आहे निसर्गाशी असलेली अखंड नाळ. सावित्रीच्या निष्ठेने मृत्यूलाही मागे वळवले. ही कथा आपण दरवर्षी नव्याने जगतो, नव्याने श्रद्धेने साजरी करतो. चला तर मग या वटपौर्णिमेला आपण ही श्रद्धा, संयम आणि प्रेमाची ही परंपरा पुढे चालू ठेवूया आणि नात्यांना वटवृक्षासारखे अढळ आणि अजरामर बनवूया. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.